चोराडेकरांच्या मैदानातला दुसरा सेमी सुटला.
आणि दुसऱ्या सेमीमध्ये एकूण 9 गाड्यात आपल्याला लढत पाहायला मिळते. त्यातल्या 3 गाड्या बाजूला, इकडे 6 गाड्या पथात, 6 गाड्यांचा रणसंग्राम आहे.
पलीकडे मोर आहे, सुंदर गाडी पळते, अतिशय सुंदर गाडी. गुरुभाई आणि मोराचं निर्वाद वर्चस्व. या तासात आलेले, तासात पळत येणार.
सेमी फायनल 2चा निकाल, निकाल आणि निकाल. सेमी फायनल 2 मध्ये फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 8 वर धावलेली गाडी वासुदेव शिंदे फौजी गोरेगाव वांगी ही गाडी फायनल साठी पात्र झाली आणि क्वार्टर फायनल साठी गाडी पात्र झाली. तास क्रमांक 7 वर धावलेली गाडी तकदीर फॅन्स क्लब दर्गेवाडी ही गाडी क्वार्टर फायनलच्या गुलाची मानकरी ठरली.
फायनल साठी सुंदर गाडी पळाली. उजवीला पळाला जय पराजय ग्रुप नाशिक जिल्हा, रोहित सिंगाडे, अमित पाटील, स्वामिनी मिसाळ, गणेश मन्ने, स्वाती ड्रायव्हर चोराडेकरांचा गुरुभाई पळाला आणि त्याचबरोबर डावीला पळाला आदत किंग लारा. सुंदर गाडी फायनलला पात्र गेली मोराडे आंबेगावकरांनी आणि क्वार्टर फायनलला सुंदर गाडी पळाली गोरेगाव अंगीकरांच्या तुफानची गाडी. सुंदर गाडी क्वार्टर फायनल पात्र. वासुदेव फौजी गोरेगाव वांगी यांच्याकडून मोरा ड्रायव्हरला. लक्ष आणि तुफान पळाला क्वार्टर फायनलला. सुंदर गाडी.